नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण दोन जाहिरातींची चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, या दोन्ही ठिकाणी जे वेतन आहे ते शासकीय नियमानुसार आहे. यातली जी पहिली जाहिरात आपण डिस्कस करणार आहोत ही जाहिरात खाजगी संस्थेची आहे आणि दुसरी जी आहे ती alpasankhyank sanstha आहे. ठीक आहे, तर या दोन्ही जाहिराती आपण पाहूया. तर मित्रांनो, आजच्या आपल्या या जाहिरातींच्या चर्चेला सुरुवात करूया. जसं मी म्हटलं की जी पहिली संस्था आहे ती एक खाजगी संस्था आहे, पण जे वेतनमान आहे ते शासकीय नियमानुसार आहे. कोणती जाहिरात आहे? Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology. ठीक आहे, तर ही जी इन्स्टिट्यूट आहे किंवा आपण कॉलेज म्हणूयात, ठीक आहे, हे कोल्हापूरमधील कॉलेज आहे. इथे पत्ता दिलेला आहे एकवीस तीस E ward, Tarabai Park, Kolhapur four one six double zero three. Contact number दिलेला आहे zero two three one two six five eight six one three. Email I D B S I E T dot secretary at Gmail dot com. वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता W W W dot B S I E T dot O R G. आता अपॉइंटमेंट्स कोणत्या आहेत ते पाहूया. Faculty for degree engineering under graduate designation प्रिन्सिपलचा आहेच, त्याशिवाय असिस्टंट प्रोफेसरचा सुद्धा आहे. Computer science engineering, electrical engineering, E and T C engineering, C S E engineering, mechanical engineering, physics, chemistry, English आणि मॅथमॅटिक्स. मित्रांनो, ह्या आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कोणत्या? फिजिक्स, केमिस्ट्री, इंग्लिश आणि मॅथमॅटिक्स. हे ज्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन फिजिक्स, केमिस्ट्रीमध्ये, इंग्लिशमध्ये किंवा मॅथमॅटिक्समध्ये केलं असेल, M S C in physics, M S C in chemistry किंवा एम ए इन इंग्लिश किंवा M S C in mathematics जर केलं असेल, तुम्ही इथे अप्लाय करू शकता असिस्टंट प्रोफेसरशिपसाठी. पुढची पोस्ट जी आहे ते लॅब असिस्टंटसाठी आहे. Computer science and engineering, electrical engineering, E and T C, physics आणि केमिस्ट्री. तर इथे ग्रॅज्युएट स्टुडंटसुद्धा चालतात. ठीक आहे, तर तुम्ही इथं चेक करू शकता, कॉन्टॅक्ट करून बघू शकता की काय अर्हता आहे. कारण इथे त्यांनी जी काय म्हणतो आपण त्याला एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, क्वालिफिकेशन डिटेल्स आहेत, त्या इथे दिलेल्या नाही आहे. त्याच्याबद्दल त्यांनी खाली म्हटलेलं आहे, ते आपण पाहूया. पुढे डिप्लोमा इंजिनिअरिंगसाठी त्यांना लेक्चरर हवेत, ते इथे विषय दिलेले आहे त्यांनी computer engineering, A I M L, civil engineering, electrical engineering, E and T C म्हणजे electronic and telecommunication engineering, mechanical engineering, physics, chemistry, English आणि मॅथमॅटिक्स. लॅब असिस्टंटची सुद्धा पोस्ट आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग. आता इथे काय म्हटले पहा, एलिजिबिलिटी क्रायटेरिया, क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स आणि पे स्केल हे A I C T E, U G C, D T E आणि ह्यांचे जे तत्सम जे नियम आहेत त्यानुसार इथे ॲप्लिकेबल आहे. म्हणजे क्वालिफिकेशन आणि एलिजिबिलिटी क्रायटेरियासुद्धा आणि जो पे स्केल आहे ते सुद्धा गव्हर्नमेंटच्या नियमानुसार होतो. इथे preference will be given to experienced candidate, जो अनुभवी आहे त्याला प्राधान्य दिले जाईल असं म्हटलेलं आहे. All eligible candidates are requested to email their application and resume along with the self attested relevant documents on or before four May. चार मेच्या अगोदर किंवा चार मेला तुम्हाला ईमेल करायचं आहे हे डॉक्युमेंट्स. ठीक आहे, आणि कुठे पाठवायचं आहे तर B S I E T dot secretary at Gmail dot com इथे कॉन्टॅक्ट पर्सन दिलेले आहेत. तर इथे तुम्ही ट्राय करू शकता. एक खाजगी संस्था आहे पण शासकीय नियमानुसार इथे सॅलरी होते. पुढची जाहिरात पाहूया. ही जी संस्था आहे ती alpasankhyank sanstha आहे. त्यानंतर जो अनुदान प्रकार आहे तो शंभर टक्के अनुदानित अशी ही संस्था आहे. वेतनमान शासकीय नियमानुसार, अर्थात आता ही संस्था कुठची आहे तर छत्रपती संभाजीनगरमधली. ठीक आहे, अगोदरची जी होती ती तुम्हाला मी सांगितलं कोल्हापूरचं होतं, हे छत्रपती संभाजीनगर. नाव काय शाळेचं? बोधी प्राथमिक विद्यालय. इथे लिहिलेलं आहे सिद्धार्थ शिक्षण संस्था अल्पसंख्याक संचालित, बनसोडे नगर, पिसादेवी रोड, छत्रपती संभाजीनगर. पत्ता दिलेला आहे बनसोडे नगर, मिसारवाडी, पिसादेवी रोड, छत्रपती संभाजीनगर. अनुदानित तत्वावर खालील प्रमाणे जागा भरावायची आहे. तरी अर्हता प्राप्त पात्र उमेदवारांनी गुरुवारी दिनांक सोळा मे म्हणजे मेच्या दुसऱ्या आठवड्यात याची जी इंटरव्ह्यू आहे ती होणार आहे. रोजी सकाळी अकरा वाजता मुलाखतीसाठी आवश्यक त्या कागदपत्रांसह स्वखर्चाने खालील ठिकाणी उपस्थित राहायचे. पदाचे नाव आहे प्राथमिक शिक्षण सेवक. शैक्षणिक अर्हता H S C, D Ed, B A, B S C किंवा बी कॉम, बी एड. व्यावसायिक पात्रता आहे टी ई टी किंवा सी टी ई टी. पदसंख्या एक आहे, अनुदान प्रकार शंभर टक्के आहे. ठीक आहे, ही जी पोस्ट आहे मित्रांनो ती पहिली ते सातवीच्या गटासाठी आहे. मुलाखतीचे ठिकाण दिलेलं आहे बोधी प्राथमिक विद्यालय, बनसोडे नगर, मिसारवाडी, पिसा देवी रोड, छत्रपती संभाजीनगर. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेले आहेत nine five two double seven four six nine six five, nine three seven double three eight zero two eight zero, त्याच्यानंतर nine five two double seven four six nine five two. ठीक आहे, तर अशी ही जाहिरात आहे मित्रांनो, शंभर टक्के अनुदान आहे, त्याच्यामुळे जे पण क्वालिफाईड आहेत या पोस्टसाठी नक्की ट्राय करा आणि तुमचं काम होईल अशी मी आशा करतो. इंटरव्ह्यू, लेसन प्लॅन वगैरे सगळं व्यवस्थित तयार करून जा, जेणेकरून तुमचं इथे सिलेक्शन व्हावं. मित्रांनो, या होत्या दोन जाहिराती. आता इतरसुद्धा जाहिराती आहेत. कालच्या तारखेला बऱ्याच जाहिराती आलेल्या आहेत वर्तमानपत्रांमध्ये. या जाहिराती मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर त्या जाहिराती आपण पाहूयात. तर मित्रांनो, हा माझा टेलिग्राम चॅनल आहे Shikshak Mitra. लिंक आहे T dot M E slash Shikshan Mitra. मित्रांनो, ही जी लिंक आहे ती माझ्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. म्हणजे आजचा हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करू शकता की टेलिग्रामची लिंक मी दिलेली आहे. तर तुम्ही तुमच्या मित्रांनासुद्धा, तुमच्या मित्रपरिवारासोबतसुद्धा, जे शिक्षक होऊ पाहणारे मित्र आहेत, कारण इथे मी शिक्षक भरती संदर्भात वेगवेगळे अपडेट्स देत असतो. तसंच आठवड्याभरात बऱ्याच वेळेला मी ज्या ज्या जाहिराती येतात वर्तमानपत्रांमध्ये त्या इथे पोस्ट करत असतो. मित्रांनो, तुम्हाला विश्वास नाही होणार पण खूप वर्तमानपत्र चाळावी लागतात, आणि कारण आपला चॅनल हा शिक्षक भरती संदर्भात आहे, शिक्षक जे रिक्त पदे आहेत त्या संदर्भात आहे, त्याच्यामुळे चाळून चाळून ही जाहिराती मला काढाव्या लागतात, तर खूप मेहनत लागते, पण मी तुमच्यासाठी हे करतो. आणि आठवड्याभरात निदान चार पाच वेळा तरी आपला हा चॅनल मी अपडेट करत असतो वेगवेगळ्या जाहिरातींनी. तर तुम्ही पाहू शकता मी इथे एक मेला किती जाहिराती अपलोड केल्यात पहा. सोलापूर जिल्ह्यातल्या जाहिराती आहेत, त्याच्यानंतर सांगलीमधल्या जाहिराती आहेत, बऱ्याच जाहिराती आहेत. पण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मात्र मी दोन ज्या जाहिराती आहेत त्या मला वाटल्या खूप उपयुक्त आहेत आणि चांगली संधी आहे. सांगली जिल्ह्यातली सुद्धा अशीच एक चांगली जाहिरात होती, पण मी ती व्हिडिओमध्ये घेतली नाही. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की इथे त्यांनी म्हटलेलं आहे की जी संस्था आहे, यांचे जे विद्यालय आहे ते अनुदानित माध्यमिक त्यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे, अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाखा म्हटलेलं आहे. ठीक आहे, पण जी शिक्षक पदे आहेत ती अनुदानित आहेत का ते मात्र क्लिअर नाही आहे. इथे काय म्हटले पहा, संस्थेच्या विश्वास विद्यानिकेतन निवासी विद्यालय यशवंतनगर चिखली या अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाखेत जादा शिक्षक व वसतिगृह विभागात खालील रिक्त पदे त्वरित भरावयाचे आहेत. म्हणजे हे जे जादा शिक्षक आहेत किंवा वसतिगृह विभागात त्यांची जी ही पदे आहेत रिक्त पदे ही अनुदानित आहेत का ह्याची मात्र कल्पना नाही आहे. पण तुम्ही इथे कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये त्यांच्या त्यांनी संपर्क क्रमांक दिलेले आहेत, तर या संपर्क क्रमांकांवरती तुम्ही कॉल करून विचारू शकता की ह्या ज्या पोस्ट आहेत त्या अनुदानित आहेत का. ठीक आहे, तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा जेणेकरून तुम्हाला ह्या जाहिराती डाउनलोड करता येतील. ठीक आहे मित्रांनो, तर वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या जाहिराती मी इथे अपलोड केलेल्याच आहेत, तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. जॉईन करण्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तुमचे जे होऊ पाहणारे शिक्षक मित्र आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.